Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. बांधकाम कामगारांचे प्रकरणं तयार करण्यासाठी शासनाकडून कोणताही खर्च येत नाही. केवळ 1 रुपया शुल्क शासनाला भरावं लागतं, तेही महायुती कार्यालयामार्फत भरलं जाईल. तरी देखील जर कुणी बांधकाम कामगारांकडून पैसे घेत असेल तर त्यांची नावं महायुती कार्यालयाला कळवावीत. अशा व्यक्तींवर थेट पोलिसात गुन्हे दाखल करू, असा इशारा आमदार अमोल खताळ यांनी दिलाय. संगमनेर शहरातील मातोश्री लॉन्समध्ये बांधकाम कामगार मंडळाच्या वतीनं तालुक्यातील 1500 बांधकाम कामगारांना आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते भांडे वाटप केले गेले. यावेळी अहिल्यानगर येथील सहाय्यक कामगार आयुक्त रेवन्नाथ भिसले, सरकारी कामगार अधिकारी आप्पा चाटे, दुकाने निरीक्षक प्रकाश भोसले, ललित दाभाडे, शिवसेनेचे शहरप्रमुख दिनेश फटांगरे, भाजपा शहरप्रमुख पायल ताजने, महिला जिल्हाप्रमुख कावेरी नवले, उपजिल्हाप्रमुख दीपाली वाव्हळ, शिवसेना महिला तालुका प्रमुख संगीता बांबळे, शहरप्रमुख वैशाली तारे, रेखा गलांडे, ज्योती भोर, संगीता पुंड यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्य आणि तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना पोहोचवण्याचं काम महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केलं जातंय. ना खाऊंगा ना खाणे दूंगा या भूमिकेतून पारदर्शकपणे योजना राबवल्या जात आहेत. भविष्यात बांधकाम कामगारांना कुठल्याही प्रकारचे आजार उद्भवल्यास शासनाच्या वतीनं स्वतंत्र रुग्णालयाची निवड केली जाणार आहे. या रुग्णालयांच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना मोफत उपचार उपलब्ध करून दिले जाणार आहेत. तसेच त्यांच्या मुलामुलींच्या विवाहासाठी शालेय शिष्यवृत्ती आणि शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी अर्थसहाय्य मिळणार आहे.
तुमचा सुट्टीचा दिवस. इतर वेळेस तुम्हाला ज्यावेळेस असे काही कार्यक्रम म्हणा किंवा सामान वाटपासाठी दिवसाचं रोजंदारी बुडून काही कार्यक्रमाला जायला लागत होतं, परंतु यापुढे संगमनेरमध्ये जे काही कार्यक्रम होतील ते निश्चितच शनिवारी तुमच्या सोयीनुसार घेतले जातील असं आम्ही ठरवलं होतं.
कारण कामगार हा गुलाम नसून कामगार हा आपल्या देशाचा म्हणा, आपल्या राज्याचा म्हणा, एक आर्थिक कणा आहे. आज या कामगारामुळेच या मोठमोठ्या इमारती असतील, मोठमोठे पूल असेल, सर्व काही करणं शक्य होतं. परंतु दुर्दैवाने कामगाराकडे बघण्याची मानसिकता काही लोकांनी फक्त गुलामापुरती करून ठेवली होती. आणि आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी 2014 मध्ये देशाचं नेतृत्व करण्याची सुरुवात केली. त्यानंतर आपल्या देशाचं सुद्धा जगामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करण्यामध्ये ते यशस्वी झाले. आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारच्या माध्यमातून आपल्या संगमनेरमध्ये सुद्धा सुरू झालं आहे. मागील शनिवारी याच कार्यालयामध्ये आपण 1500 जणांना सामान वाटपाचा कार्यक्रम घेतला. आपल्या कार्यालयामध्ये दररोज 500 जणांना सामान दिलं जाते आणि लवकरच आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये 3000 भांडी वाटपाचा कार्यक्रम आपल्याला संगमनेर येथे पुन्हा घ्यायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरलेला या योजनेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येकाला शेवटच्या व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळवून देण्याची जबाबदारी माझी आहे. नवीन लाभार्थी सुद्धा यामध्ये जोडण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. आज बस स्थानकासमोर गरम हॉटेलच्या बाजूला आपण एक सेंटर सुरू केलंय. लवकरच अकोला नाका येथे सुद्धा जे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला याच्या त्याच्या कार्यालयात जाऊन या त्या गावच्या पुढे त्याच्या हातापाया पडायची गरज पडती, ते यापुढे पडणार नाही. हक्काने यायचं, अमोल भाऊच्या ऑफिसमध्ये यायचं, मोफत फॉर्म भरून घेऊन जायचा. कुणी तुमच्याकडे मार्केटमध्ये फिरणारे दलाल असतील, एजंट असतील, पैसे मागत असतील तर कोणालाच पैसे द्यायचे नाही. त्यांना सांगायचं आम्हाला अमोल भाऊंनी सांगितलंय ही योजना पूर्णतः मोफत आहे, त्यामुळे आम्ही कोणालाही 1 रुपया देणार नाही. जो 1 रुपया सुद्धा तुमचा रिन्यूचा आहे तोच खर्च माझ्या कार्यालयाच्या माध्यमातून त्या 1 रुपयाची सुद्धा जबाबदारी मी घेतलेली आहे. आज आपल्या 12वीमध्ये 10वी 12वीमध्ये 50% पेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या 2 पाल्यांना 10,000 रुपयाप्रमाणे शैक्षणिक सहाय्य केलं जातं. ते लाभार्थी 226 आपल्या संगमनेरमध्ये आहेत. ही संख्या कमी मला जाणवली. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये ज्या कामगार विभागाच्या योजना आहेत या योजनांची सुद्धा मी आता माझ्या कार्यालयातील सर्व सहकाऱ्यांना सूचना देतो की जिथं जिथं बांधकाम कामगार आपल्या फॉर्म भरला येणार आहे तिथं तुम्ही फ्लेक्सच्या माध्यमातून त्यांना त्या योजनेची माहिती द्या. मुलांसाठी काय योजना आहे, मुलींसाठी काय योजना आहे, आजारपण झालं तर काय योजना आहे, अपघाती मृत्यू झाल्यास काय योजना आहे, उच्च शिक्षणासाठी काय योजना आहे, घर बांधण्यासाठी काय योजना आहे, या सगळ्यांची माहिती आपल्याला तिथं दिल्या जाईल. संगमनेरमध्ये एकूण लाभार्थी 4835 जणांना, 4754 जणांना शिष्यवृत्तीचा लाभ देण्यात येत आहे. विधवा विधुरांना 18 जणी आहेत. ज्या महिलांनी प्रसूतीसाठी नाव नोंदवलं होतं, सहाय्य मागितलं होतं, ते 18 महिला आहेत. विवाहासाठी अर्थसहाय्य 45 आहेत. असे मी आमदार झाल्यापासून 4,41,05,400 रुपये आपण कामगार बांधवांसाठी कामगार विभागाच्या माध्यमातून आपल्या भिसले साहेब व त्यांच्या सर्व सहकार्यांच्या माध्यमातून संगमनेरातील कामगार बांधवांना देतोय. 20 सप्टेंबर पर्यंत 6840 भांडी वाटपाचे संच वाटप करण्यात आले. नोंदणीची संख्या सुद्धा 23,112 साहेबांनी सांगितलं, त्यातील 11,000 जणांनीच आता सध्या ऍक्टिव्ह मध्ये दिसत आहे. तर बाकीचे राहिलेली जी संख्या आहे ते सुद्धा ऍक्टिव्ह करण्यासाठी आपल्याला पूर्ण सहकार्य आपल्या महायुतीच्या माध्यमातून, आपल्या गावागावातील पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून निश्चित आपल्याला यामध्ये सहकार्य केलं जाईल. ही योजना राबवण्यासाठी शासनाने काही विचार करून काही सूचना मागवल्या होत्या. त्यामध्ये नुकतीच मागील 15 दिवसापूर्वी इमारत बांधकाम कामगार महामंडळाची संनियंत्रण समिती प्रत्येक तालुका स्तरावर स्थापन करण्यात आली आहे. आणि बघा, योगायोगाची गोष्ट म्हणा किंवा आपल्या महायुती सरकारची भूमिका म्हणा, ना खाऊंगा ना खाने दूंगा या पद्धतीने जे काम चालतं, त्यामुळं 237 आमदार आपले महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये आहेत. तर त्या 200
आतापर्यंत बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं तालुक्यातील 40,835 लाभार्थ्यांपैकी 4,754 जणांना शिष्यवृत्ती मिळाली असून त्यावर आतापर्यंत राज्य सरकारकडून 4 कोटी 41 लाख रुपये दिले गेलेत. 20 सप्टेंबरपर्यंत 6,840 भांडी संच वाटप पूर्ण झालेत. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते लवकरच 3,000 बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप करणार असल्याचं आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
आमदार साहेब महोदयांच्या अध्यक्षतेखाली.
गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.